तर सर्वत्र शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. ज्या दिवसाची सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस आज आलेला आहे. कारण पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजना या योजनेची तारीख अशी अधिकृतपणे नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केलेली आहे. पहा, लक्षामध्ये घ्या, पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. बघा, कालच या ठिकाणी ही न्यूज देण्यात आलेली आहे. बघा, नवीन लाभार्थी यादी, नाव असेल तरच मिळणार. टोटल दोन हजार रुपये म्हणजे की पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु पी एम किसानचा हप्ता वितरण झाला की नमोचा पण हप्ता वितरण होणार, म्हणजे की टोटल चार हजार रुपये आज शेतकरी बांधवांना मिळणार आहे. परंतु हे पैसे काहीच शेतकरी बांधवांना मिळणार आहे. बघा, यादी जाहीर झालेली आहे. स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी यादी देखील जाहीर केलेली आहे. चला तर मग ती यादी पाहूया व जाणून घेऊया की नेमकं कोणत्या शेतकरी बांधवांना हप्ता मिळणार. काहीच शेतकरी बांधवांना हप्ता मिळणार. एक महत्त्वाची अट लागू झालेली आहे. जर त्या अटीमध्ये तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला हप्ता मिळणार, नाहीतर तुम्ही या हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता नेमकं कोणती अट आहे ते अट ऐकल्यानंतर शेतकरी बांधवांना धक्काच बसणार आहे. अशी मोठी अट ठेवण्यात आलेली आहे. चला तर मग ती अटच या ठिकाणी पाहून घेऊया. तर मग लक्षामध्ये घ्या, कालच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय नरेंद्र मोदी साहेबांनी घेण्यात आलेला आहे. म्हणजेच की पी एम किसानचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये केंद्र सरकार व राज्य सरकार दोघांचे मिळून असे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. सकाळपासूनच या पंधरा जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये टोटल चार हजार रुपये रक्कम हस्तांतरित करण्यास सुरुवात होऊ लागलेली आहे. जर अजून तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर आज रात्रीच्या बारा वाजेपर्यंत कधीही तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होऊ शकतात, परंतु काहीच निवडक शेतकऱ्याला हा हप्ता मिळणार आहे. आता बघा, एक महत्त्वाची अट घालण्यात आलेली आहे. ती अट ऐकल्यानंतर शेतकऱ्यांना आता धक्काच बसणार आहे, कारण अशी अट आहे की काही शेतकरी बांधव अपात्र ठरलेले आहे. आता बघा, ती अट देखील पाहून घेऊया, परंतु ती यादी देखील पाहणे अत्यंत गरजेचे आहे. बघा, यासाठी तुमचे खाते सरकारने दिलेल्या यादीमध्ये असणे आवश्यक आहे. सरकारने यापूर्वी स्पष्ट केले होते की ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांनाच प्राधान्याने हे चार हजार रुपये मिळणार. त्यानुसार ज्या शेतकऱ्यांकडे रेशन कार्ड आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये सकाळपासूनच चार हजार रुपये जमा होऊ लागलेले आहे. बघा, तुम्ही पाहू शकता, आज या पंधरा जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांना नमो आणि पी एमचे टोटल चार हजार रुपये मिळत आहे. चला तर मग पाहून घेऊया नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होत आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता आणि पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होत आहे. बघा, गेल्या आठवड्यामध्ये हे चार हजार रुपये जमा व्हायचे होते, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या परदेश दौऱ्यामुळे ही प्रक्रिया थोडीशी लांबली होती. मात्र आज सकाळपासूनच या महत्त्वाच्या पंधरा जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांना हप्ता जमा करण्याचा आदेश स्वतः पंतप्रधान साहेबांनी दिलेला आहे. शेतकऱ्यांना या पैशासाठी बरीच प्रतीक्षा पाहावी लागली होती, परंतु त्या शेतकरी बांधवांची प्रतीक्षा आज अखेर संपलेली आहे. आज त्यांना सरकारने दिलासा दिलेला आहे, कारण ज्या शेतकरी बांधवांनी प्रतीक्षा पाहिली होती त्यांना आज कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता मिळणार आहे. जर तुमचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक केले असेल तर आज रात्री बारा वाजेपर्यंत नमो शेतकरी व पी एम किसानचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग नेमकं आज कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडण्यात येणार आहे? आता पंधरा जिल्हेच का, तर सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे सोडणे अशक्य आहे. त्यामुळे टोटल दोन टप्प्यामध्ये वितरण करण्यात आलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि नंतरचे जे काय टप्पे आहे त्या टप्प्यामध्ये पुढील जिल्हे, म्हणजे की असे टोटल मिळून छत्तीस जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. मग शेतकरी बांधवांनो, आज कोणत्या त्या पंधरा जिल्ह्यामध्ये वितरण करण्यात येणार आहे, चला तर मग ते पाहून घेऊया. बघा, तर शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, पी एम किसानचा मागील हप्ता म्हणजेच की एकोणीसवा हप्ता अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला नव्हता. याचे कारण काही शेतकऱ्यांकडे बघा त्यांच्या बँकेमध्ये स्वतःचा I F C code नव्हता हे होते, त्यामुळे त्यावेळी पैसे अडकून पडले होते. ही अडचण टाळण्यासाठी आता नरेंद्र मोदीजी साहेबांनी फक्त दहा बँकांनाच बघा आज हप्ता सोडण्यात येणार आहे. आता उर्वरित बँकांचं काय, जे काय राहिलेल्या बँक आहे त्यांना दोन दिवसानंतर टोटली हप्ते मिळणार आहे, परंतु आज फक्त दहा बँकांनाच मिळणार आहे. म्हणजे की बघा, पहिल्या टप्प्यामध्ये फक्त दहा बँकांचा समावेश करण्यात आलेला आहे, नंतर सर्व बँकांमध्ये हप्ता मिळणार आहे. आता त्या दहा बँका व ती पंधरा जिल्हे आपण या ठिकाणी लगेच पाहून घेऊया. जर या अटी पूर्ण असतील तर तुम्हाला देखील आज कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता मिळणार आहे. तर मग कोणते आहेत या बँका हे जाणून घेणे आता अतिशय महत्त्वाचे आहे. आपल्या राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पैसे वाटप करण्यामध्ये तांत्रिक अडचणी येत आहे. आज केवळ पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. उर्वरित जिल्ह्यांना दोन दिवसानंतर देखील पैसे मिळणार आहे. बघा, आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकांमध्ये आज पैसे जमा होत आहे हे आपण या ठिकाणी पाहून घेऊया. पण त्याआधी कोणाला हा हप्ता मिळणार नाही याची देखील यादी सरकारने जाहीर केली आहे. सरकारने पी एम किसान व नमो शेतकरी योजनेतून राज्यातील सुमारे साठ हजार शेतकरी बांधवांना अपात्र केलेले आहे.
बघा, आता याचे कारण असे आहे की दोन हजार चोवीसमध्ये अनेक शेतकरी बांधवांची मुले नोकरीला लागलेली आहे, त्यामुळे त्यांचे या ठिकाणी पी एम किसानचा हप्ता अपात्र करण्यात आलेला आहे. दुसरी महत्त्वाची अट सरकारने लागू केलेली आहे ती म्हणजे की शेतकरी बांधवांनो उत्पन्न तपासले जाणार. बघा, हप्ता जमा होण्यासाठी उशीर झाला याचे कारण म्हणजे सर्व शेतकऱ्यांचे उत्पन्न तपासणी या ठिकाणी सुरू आहे आणि काही राहिलेले पण आहे. बघा, यात जर तुमचा सातबारावरील बघा वार्षिक उत्पन्न तपासले जाणार आहे, म्हणजे की शेतकरी बांधवांनो जर तुमचे वार्षिक उत्पन्न पाच लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. आज तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. बघा, कारण तुमचे उत्पन्न पाच लाखांपेक्षा पुढील असेल तर. परंतु जर तुमचे उत्पन्न तीन लाख किंवा चार हजार असे असेल तर तुम्हाला आज कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता मिळणार. त्यात जर तुमची जमीन सात एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून हप्ता मिळू शकत नाही. परंतु जर तुमची जमीन सात एकरपेक्षा कमी असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार. आता जाणून घ्या, केवळ या दहा बँकेमध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत. बघा, कारण इतर बँकांकडे स्वतःचा I F C code नसल्याने पैसे अडकू राहिले आहेत. बघा, आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर वेळेवर पैसे पोहोचत नाही. या विचाराने नरेंद्र मोदीजी साहेबांनी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आता बघा, फक्त दहा बँकांमध्ये आणि केवळ पंधरा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का ते लगेच तपासून घ्या. बघा, जर तुम्ही आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले नसेल तर तात्काळ जोडून घ्या. बघा, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर आता लक्षपूर्वक तुम्ही पाहिले पाहिजे की नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकांमध्ये सरकारने हे पैसे सोडायचे सांगितले आहे. बघा, तर मग आता काल जी काय मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये स्वतः नरेंद्र मोदीजी साहेब आणि त्यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचा सातवा आणि पंतप्रधान साहेबांनी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता असे एकूण दोन हजार अधिक दोन हजार म्हणजे की चार हजार रुपये एकत्र सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार बँकांनाही तशा प्रकारे आदेश देण्यात आलेले आहे. बघा, त्यामुळे कालपासून अनेक बँकांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येऊ लागलेले आहे आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा झाले आहे हे पाहणे आता अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. यापुढील मुद्दा असा आहे की ज्यांच्या घरामध्ये एक व्यक्ती सोडून एकापेक्षा जास्त व्यक्ती एकाच योजनेचा लाभ घेत आहे तर आता त्या व्यक्तींना लाभ मिळणार नाही. बघा शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या अनेक व्यक्ती जर एकाच कुटुंबामध्ये लाभ घेत असतील बघा तर त्यांना लाभ मिळणार नाही. याचे कारण असे आहे की सरकारने तपासले असता त्यांच्या निदर्शनास असे आले आहे की एकाच घरामध्ये अनेक व्यक्ती लाभ घेत आहे. म्हणजे की जर काही घरामध्ये चार व्यक्ती असेल तर चारही व्यक्ती नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे. त्यासाठी सरकारने आता त्या शेतकरी बांधवाला अपात्र केले आहे. सरकारने असे स्पष्टपणे सांगितले आहे की ही योजना केवळ फक्त गोरगरीब शेतकरी बांधवांसाठीच आहे. म्हणजे की लक्षामध्ये घ्या, आता घरातील फक्त एकच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो. परंतु अनेकांनी जर असे केले बघा लक्षामध्ये घ्या की वडिलांच्या नावावर दोन एकर जमीन आहे आणि मुलाच्या नावावर प्रत्येकी दोन एकर जमीन आहे, त्यामुळे त्यांच्या घरामधील तीन चार जर लाभ घेत आहे असे जेव्हा सरकारच्या लक्षामध्ये आले तेव्हा सरकारने ही नवीन नियमावली जाहीर केली आहे. बघा, सर्व शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही, कारण या हप्त्यामध्ये अटी लादण्यात आलेला आहे. फक्त निवडक शेतकऱ्यांनाच हा हप्ता दिला जाईल असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. तुम्हाला माहीतच आहे की नमोचा हप्ता आणि पी एमचा हप्ता दर चार महिन्याला येतो. आता आपण लगेच या ठिकाणी जिल्ह्यांची यादी देखील पाहून घेऊया, तसेच बँकांची यादी पाहून घेऊया. बघा, आता मागील हप्ता येऊन टोटल चार महिने पूर्ण झाले आहे, त्यामुळे सकाळपासूनच अनेक बँकांमध्ये हे पैसे जमा होत आहे. आता आपण पाहून घेऊया की नेमकं कोणत्या बँकांमध्ये हे पैसे जमा होऊ लागलेले आहे, सरकारने सांगितलेल्या दहा बँके कोणत्या आहे आणि त्यानंतर कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होत आहे. आता ते आपण लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. बघा, सर्वात आधी बँक कोणती आहे ते बघा. आता बघा, या ठिकाणी पहिली बँक आहे ती म्हणजे की H D F C bank. जर तुमचे खाते एच डी एफ सी बँकमध्ये असेल तर तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये आज हप्ता मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही आधार कार्डला तुमचे बँक खाते जोडलेले असेल तर बघा तुम्हाला सरकारच्या माध्यमातून पैसे मिळू लागलेले आहे. त्यानंतर पुढची बँक आहे I C I C I bank. या बँकेतही सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा होत आहे. आता त्यानंतरची बँक आहे ती म्हणजे की कोटक महिंद्रा बँक. या बँकेतही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे. त्यानंतरची बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. बघा, जवळपास सर्वाधिक शेतकऱ्यांचे खाते बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे नमोचे दोन हजार व पी एमचे दोन हजार असे टोटल मिळून महाराष्ट्र बँकेतही पैसे जमा होऊ लागलेले आहे. आता पुढची बँक आहे ती म्हणजे की स्टेट बँक इंडिया. ही एक सरकारी बँक असून जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांनी या बॅ खा बँकेमध्ये खाते उघडले आहे. आता तुमचे खाते यामध्ये असल्यास सरकारच्या माध्यमातून पैसे जमा होत आहे. त्यानंतरची बँक आहे बघा लक्षामध्ये घ्या पोस्ट ऑफिस बँक. पोस्टातही अनेक शेतकऱ्यांनी खाते उघडले आहे, तर पोस्टामध्ये पण नमोचे व पी एमचे हप्ते जमा होऊ लागलेले आहे. त्यानंतरची बँक आहे म्हणजे की बँक ऑफ इंडिया. ही देखील एक सरकारी बँक असल्याने यात देखील सरकारच्या माध्यमातून पैसे जमा होऊ लागले आहे. आता आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. बघा, ज्या जिल्ह्यांमध्ये सरकार हे पैसे जमा करत आहे. बघा, त्या जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेली आहे. आता त्यामधील पहिलाच जिल्हा आहे तो म्हणजे की वाशिम जिल्हा. जर तुम्ही वाशिम जिल्ह्यामधील शेतकरी असाल आणि तेथून जर आपला हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड जोडलेले असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये आता कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता जमा होणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे की नंदुरबार. बघा, हा शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथेही लवकरच चार हजार रुपये देण्यात येणार आहे. बघा, त्यानंतरचा जिल्हा आहे धुळे आणि पालघर. बघा शेतकरी मित्रांनो, नंतर ठाणे, जालना, बीड, बुलढाणा, नांदेड, अकोला, परभणी, यवतमाळ. बघा, आता या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता जमा करण्यात येणार आहे. बघा, आपण डबल एकदा पाहून घेऊया. धुळे, पालघर, ठाणे, जालना, बीड, बुलढाणा, नांदेड, अकोला, परभणी, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा होणार आहे. आता यांना सर्वात आधी पैसे मिळण्याचे कारण म्हणजे की हे शेतकऱ्यांचे जिल्हे म्हणजे की शेतकरी बहुल जिल्हे म्हणून ओळखले जातात. बघा, आता बघा तुम्हाला पैसे मिळणार आहेत, पण त्याआधी तुम्हाला सर्वात महत्त्वाचे काम तुमचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक केले आहे का हे तपासा. कारण आता इथून पुढे बघा तुम्हाला चार हजार रुपये मिळण्यासाठी काही अटी देखील सरकारने लावण्यात आल्या आहे. त्यामुळे पी एम किसानचा हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता बघा आता सोडून टोटल चार महिने पूर्ण झाले आहे. त्यामुळे कधीही तुमच्या खात्यामध्ये आता हप्ता रक्कम जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. आता जाणून घ्या, आपण जिल्ह्यांची यादी व बँकांची यादी पाहिलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव व तुमच्या बँकाचं नाव असेल तर आज कसल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा व पी एम किसान योजनेचा असे टोटल चार हजार रुपये येणार आहे. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही प्रकारे सहा हजार रुपये मिळणार नाही, तर फक्त चार हजार रुपये मिळण्याची माहिती सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.